अलिबाग हादरला आहे. रायगड जिल्ह्यातील शांतगाव आवासमध्ये चाकू आणि सुऱ्यांचा थरार, एकाचा मृत्यू, महिलेसह तिघे जखमी. नेमकं काय घडलं? नमस्कार, आपण पाहत आहात GD news आणि आजची मोठी बातमी आहे रायगड जिल्ह्यातून. अलिबाग तालुक्यातील आवास गावात दोन गटांमध्ये पार्किंगच्या कारणावरून निर्माण झालेल्या वादानं थरारक वळण घेतलं आहे. ही घटना घडली गुरुवारी रात्री 9:15च्या सुमारास, जेव्हा राणे कुटुंब आपल्या गाडीचं पावसापासून संरक्षण करण्यासाठी घरासमोरील शेडमध्ये पार्क करत होते. मात्र जुन्या वादाच्या पार्श्वभूमीवर दुसऱ्या गटातील आरोपींनी सशस्त्र हल्ला चढवला. या हल्ल्यात धर्मेंद्र नंदकुमार राणे यांचा मृत्यू झाला असून विवेक राणे, विश्वास राणे आणि करुणा राणे हे गंभीर जखमी झाले आहेत. सर्व जखमींवर अलिबाग जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. फिर्यादी विवेक राणे यांनी मांडवा सागरी पोलीस ठाण्यात देवेंद्र म्हात्रे, अंकित राणे, शुभम पाटील, वैभव म्हात्रे, पूनम आणि सिया म्हात्रे यांच्या विरोधात तक्रार दाखल केली असून गुन्हा क्रमांक 66/2025 नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणी IPCचे कलम 103, 109, 126(2), 118(1) आणि इतर गंभीर गुन्ह्यांसह शस्त्र अधिनियम लागू करण्यात आले आहेत. पोलिसांनी आरोपींना अटक करून त्यांना अलिबाग सत्र न्यायालयात हजर केले असता 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. हा प्रकार केवळ वाहन पार्किंग वाद नाही, तर जुन्या दुश्मनीच्या विळख्यातून उगम पावलेला हिंसाचार आहे. पोलीस तपास सुरू आहे आणि पुढील कारवाईसाठी संपूर्ण जिल्हा लक्ष ठेवून आहे. GD news न्यूजमध्ये इतकेच. पुढील अपडेटसाठी जोडलं रहा.